आपलं बोट भलत्याच व्यक्तीच्या हातात दिल्यावर काय होतं ते आता दिसतंय, असं म्हणत Sharad पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जहरी टीका केली आहे. Sharad पवारांचं बोट धरून राजकारणात आल्याचं मोदी सांगतात. आजची स्थिती पाहता बोटाची काळजी वाटते, असा खोचक टोला देखील Sharad Pawar यांनी लगावलाय.
नरेंद्र मोदी सांगतात की Sharad पवारांचे माझे संबंध फार चांगले. त्यांनी एका ठिकाणी भाषण केलं, Sharad पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो. आज देशाची अवस्था बघितल्याच्या नंतर मला माझ्या बोटाची काळजी वाटायला लागली. माझं बोट भलत्या संख्याच्या हातात देता कामा नये, दिलं तर काय होतं हे मोदी साहेबांनी या देशात दाखवलेलं आहे.
Zee चोवीस तास.